श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 25 जून वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. ज्येष्ठ अमावस्या प्रत्येक प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व जे आहे तर हे देखील वेगवेगळं असतं. परंतु ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या अमावस्या तिथीला दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची सेवा पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. परंतु प्रत्येक महिन्यात जर आपल्याला ते शक्य नसेल तर किमान ज्येष्ठ अमावस्येला आपल्या पूर्वजांची पूजा अवश्य केली पाहिजे. ज्येष्ठ अमावस्या तिथी ही 24 जूनला संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे आणि 25 जूनला दुपारी 4 वाजता समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार ही अमावस्या तिथी जी आहे तर ती 25 जूनला म्हणजेच बुधवारी असणार आहे. ज्येष्ठ अमावस्या हा ज्येष्ठ महिन्यातील शेवटचा दिवस असतो आणि यानंतर दुसऱ्या दिवशीपासनं आषाढ महिन्याची सुरुवात जी आहे तर ती होत असते. अमावस्येला विशेष धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी पितरांचं स्मरण करून त्यांना पिंडदान, तर्पण आणि दानधर्म करण्याची प्रथा, यामुळे पितरांना शांती मिळते. प्रथा आहे आणि यामुळे पितरांना शांती मिळते आणि घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे देखील येते. या दिवशी पितर आपले जे आहेत तर ते पृथ्वीवरती भ्रमण करत असतात, येत असतात आणि त्यांच्या वंशजांना कृपा आशीर्वाद ते देत असतात आणि म्हणूनच या दिवशी त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, श्राद्ध आणि पिंडदान यासारखे महत्त्वाचे विधी जे आहेत तर ते केले जात असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस खूप खास आणि अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सेवा देखील या दिवशी केल्या जातात. उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, परंतु एक नारळाचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होऊन फक्त 24 तासातच घरातील इडाफिडा, नजरबाधा, दुःख, दारिद्र्य दूर होईल. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे आणि हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करत असते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तांवरती करत असतो आणि नारळाला देखील माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल किंवा काहीतरी अडचणी सतत येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत चणचण उणीव पैशाची तुम्हाला भासत असेल, एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच काय व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरीही तो या ना त्या कारणाने खर्च होत आहे, म्हणजेच काय तर घरामध्ये पैसा टिकत नसेल तर सर्व कारणामुळे समजते की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती, सुख, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो ज्येष्ठ अमावस्येला आवर्जून सर्वांनी करायचा आहे, कारण की काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त प्रमाणात जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाही. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल झालेला नक्कीच तुम्हाला जाणवतील. आपल्या हिंदू धर्मात नारळाला खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जी आहे तर ती नारळ फोडूनच केली जाते. याला श्रीफळ असं देखील म्हटलं जातं. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचं प्रतीक मानलं जातं. नारळाच्या तीन डोळ्यांची तुलना भगवान देवाधिदेव महादेवांच्या त्रिनेत्राशी केली जाते. त्यामुळे नारळ हे अतिशय अत्यंत खूप शुभ आणि पवित्र मानलं जाते. नारळाचे बाह्य आवरण अहंकाराचे प्रतीक आहे आणि आतील पांढरा भाग हे शांततेचं प्रतीक आहे. नारळ फोडणे म्हणजेच अहंकार त्याग करणे असे मानले जाते आणि म्हणूनच दर अमावस्येला आपल्या घरामध्ये नारळ हा आवर्जून फोडला जातो. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्या कष्टाला म्हणावी तर कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला इतर लोकांकडनं सतत उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्ती होण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना ज्यामध्ये पाणी असेल असा एक चांगला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. घरातील वातावरण आपल्याला एक प्रसन्नमय मंगलमय करायचं आहे. यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला थोडंसं हळदी आणि कुंकू घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर शुद्ध पिण्याचं पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. त्याचा कंद तयार करून घ्यायचा आहे आणि कुंकवाने त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. एक लाल रंगाचा कोरा कापड तुम्हाला घ्यायचा आहे. त्या कापडावरती हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. नारळाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. यानंतर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसूनच तो नारळ तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्र जो आहे तर तो तुम्हाला पठण करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ज्या काही आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, आर्थिक अडचण दूर व्हावी अशी मनोभावे माता लक्ष्मीला तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे. यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे वडाचं झाड असेल तर त्या वडाच्या झाडाखाली जायचं आहे आणि वडाच्या झाडाला हा नारळ तुम्हाला बांधायचा आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही वडाचा वृक्ष बघितला असेल, त्या वटवृक्षाला अनेक लाल रंगाच्या कपड्यामध्ये नारळ जी आहे तर ती बांधून लटकवलेली असतात. तर अमावस्येला जर आपण हा वटवृक्षाला असा नारळ बांधला तर आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतात आणि माता लक्ष्मी ही आपल्यावरती आपल्या घराकडे प्रसन्न होते. घरात सुख शांती समृद्धी नांदू लागते. त्याचबरोबर घरातील इडापिडा नजरबाधा ही देखील दूर होते. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतील किंवा एका मागून एखादं संकट येत असेल, त्यामुळे तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयशांचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना तो तुम्हाला सुका नारळ म्हणजे बिना पाण्याचा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजेच त्या नारळामध्ये पाणी आपल्याला न पाणी असलेला नारळ इथे तुम्हाला घ्यायचा नाही. एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर नदी असेल तर तिथे जायचं आहे आणि नारळ हा दोन्ही हातामध्ये धरायचा आहे आणि माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णू देवांचं नामस्मरण करून करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, दुःख, संकटे आहे तर ती या नारळासोबत वाहून जाऊ दे आणि सुख समृद्धी प्राप्त होऊ दे अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून हा नारळ त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. असं म्हणतात की ज्येष्ठ अमावस्येला जर आपण असा सुका पाणी नसलेला नारळ हे वाहत्या पाण्यामध्ये सोडला तर आपल्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतात. त्याचबरोबर समोरचा उपाय हा आपण प्रत्येक अमावस्येला करत असतो बघा. कर्पूर होम आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितला गेलेला हा उपाय आहे, सेवा आहे. तर कर्पूर होम जर आपण 21 दिवस सलग कर्पूर होम आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, इडापिडा, दरिद्री ही निघून जाते आणि आपल्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश होत असेल, आजारपण असेल, नकारात्मकता असेल, तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल, तुम्हाला या ज्येष्ठ अमावस्येपासून 21 दिवस कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम हा संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, हा कर्पूर होम करू शकता. तर कर्पूर होम करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा धूप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा नारळ तुम्हाला एका ताटामध्ये, प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला 7 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साधा तुम्हाला साधा कापूर जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक कापराची वडी जी आहे तर त्या नारळावरती ठेवायची आहे. नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला नारळ ठेवायचा आहे आणि एक कापुराची वडी त्या नारळावरती ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. कापुराची वडी प्रज्वलित केल्यानंतर आता तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे किंवा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. एक कापुराची वडी संपत आली की परत दुसरी वडी कापुराची ठेवायची आहे. असं तुम्हाला एक एक करून 7 कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या नारळावरती प्रज्वलित करायच्या आहे. जर तुम्ही हा उपाय सलग 21 दिवस करणार असाल तर मग 21 दिवस तुम्हाला तो नारळ वापरायचा आहे. जर नारळाला कुठे मध्ये जर समजा तडा गेला तर तो नारळ तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. परत तुम्हाला दुसऱ्या दिवशी नवीन नारळ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा कर्पूर होम जो आहे तर तो करायचा आहे. आता तडा गेल्यावरती मनामध्ये शंका कुशंका आपल्याला येऊ द्यायच्या नाही. फक्त एकाच म्हणजे सकारात्मक विचार आपल्याला डोक्यामध्ये ठेवायचा आहे, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे की जी काही आपल्या घरामध्ये दरिद्रता आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे तर ती त्या नारळाने शोषून घेतलेली आहे, म्हणून एखाद्या वेळेस त्या नारळाला तडा जाऊ शकतो. तर तडा जर गेला समजा तर काहीही घाबरण्याचं कारण नाही. फक्त तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा उपाय करायचा आहे. आता 21 दिवस तुम्हाला शक्य नसेल तर फक्त तुम्ही अमावस्येला हा कर्पूर होम घरामध्ये केला तरी पण चालेल. याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये आपल्याला बघायला नक्कीच मिळतात. घरातील सर्व इडापिडा अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि घराकडे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्या घरातील सदस्यांना काही दोष लागलेले असेल, काही नजरबाधा झालेली असेल, करणीबाधा केलेली असेल तर या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो तर त्या पद्धतीने 3 वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि नारळ हातात घेताना नारळाची शेंडी ही पुढच्या दिशेला असेल अशा पद्धतीने नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ हा नारळ घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून याचा उतारा करायचा आणि आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून सुद्धा तुम्हाला नारळ 7 वेळा उतरून घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर त्या नारळाचे जे 2 भाग आहेत तर ते तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो नारळ मी जो आहे तर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने सुद्धा एक उपाय तुम्ही करू शकता. ते अतिशय अत्यंत प्रभावशाली नारळाचे उपाय जे आहेत तर ते मी तुमच्या बरोबर शेअर केलेले आहे. जी कुठली तुम्हाला समस्या असेल, अडचण असेल तर ती तुम्ही त्यासाठी तुम्ही हा एक उपाय करू शकता. उपाय करताना फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा.
व्हिडिओ जे आहेत तर ते इतर मित्रमैत्रिणींना देखील शेअर करत जावा आणि कृपया व्हिडिओला लाईक करत जावा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः आवर्जून लिहा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.